एकदा देवी रुक्मिणी श्रीकृष्णांवर रागावून पंढरपूरला गेली. श्रीकृष्ण देवी रुक्मिणींना शोधायला गेले तेव्हा देवी रुक्मिणी त्यांना चंद्रभागा नदीजवळ भेटली आणि श्रीकृष्णांनी त्यांना शांत केले. नंतर ते दोघं भक्त पुंडलिकांच्या आश्रमात आले, पण पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करण्यात व्यस्त होते. श्रीकृष्णांना त्यांच्या दारात पाहूनही पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करत राहिले आणि श्रीकृष्णांना थांबायला सांगून उभे राहण्यासाठी एक वीट दिली. पुंडलिकांची आपल्या आई वडिलांबद्दलची भक्ती पाहून श्रीकृष्ण थांबले. नंतर पुंडलिकांचे काम संपताच त्यांनी श्रीकृष्णांची माफी मागितली. श्रीकृष्णांनी त्यांना वरदान मागायला सांगितले तेव्हा पुंडलिकांनी श्रीकृष्णांना आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर राहण्यास सांगितले. म्हणून विठ्ठलाच्या रूपात श्रीकृष्ण विटेवर कायमचे उभे राहिले. या विठ्ठल रूपाला स्वयंभू म्हणतात, कारण त्यांची मूर्ती कोरलेली नसून ती स्वतः प्रकट झाली आहे.